श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम, राम। सोळा मे देह हा परमार्थाचे साधन समजावा संतांचे काम तुम्हाला देह बुद्धी पासून सोडवणे हे आहे तुम्हाला मुलगा देणे तुमचे दुखणे बरे करणे म्हणजे विषय देणे हे नव्हे जो जो परमार्थाला लागावे तो तो देह बुद्धी तिथून ओढण्याचा जास्त जास्त प्रयत्न करते विद्येची बुद्धी ही देहबुद्धीला धरून आहे ती मारून आपण शुद्ध केली पाहिजे याकरिता भगवंताच्या स्मरणासारखा दुसरा उपाय नाही कुत्रा हा आपल्याला रात्रीच्या पहाऱ्या करता उपयोगी पडतो पण तो कितीही चांगला आणि उपयोगी असला तरी आपण त्याला पानात जेवायला घेऊन बसत नाही त्याप्रमाणे देहाचीही आहे आतल्या खोबऱ्याच्या रक्षणाकरिता ज्याप्रमाणे करवंटे त्याप्रमाणे देहाला परमार्थ करिता साधन मानावे पण मनुष्य हा देहच मी आहे असे मानून व्यवहार करतो वास्तविक आपण देहापासून निराळे आहोत असे पदोपदी असतो माझा हात माझा पाय माझा डोळा माझे मन माझा जीव म्हणतो पण मात्र मी तोच आहे असे देहाशी संबंध जास्त येईल असेच आपण भगवंताजवळ मागतो असे न करावे आपल्या देहावरचे प्रेम कमी होण्यासाठी दुसऱ्यावर प्रेम करायला लागावे प्रेम बसायला आपल्याला आपल्या सारखाच देहधारी लागतो कुत्रे रडत असले तर आपल्याला नाही वाईट वाटत पण एखादे लहान मूल रडत असले तर वाईट वाटते देवावर प्रेम करायला देवाला आपल्या सारखाच देहधारी कल्पावा लागतो म्हणून आपले देहावरचे प्रेम कमी व्हायला देहबुद्धी कमी व्हायला सगुण मूर्तीचे सद्गुरूचे ध्यान करावे लागते ते जस जसे दृढ होत जाईल तस तसे आपण स्वतःला विसरून जातो आणि आपण देहाच्या पलीकडे गेलो म्हणजे सद्गुरुची खरे स्वरूप हे देहातीत आहे असे प्रत्ययला येते देह बुद्धी नष्ट होईल तस तशी खरी ओळख होईल ज्याने देहाभिमान नष्ट केला त्याचा मोठा ज्ञानी सुद्धा हेवा करतो मी देह म्हणावे या पलीकडे दुसरे अज्ञान कोणतेही नाही मी भगवंताचा असून देहाचा म्हणणे यासारखे दुसरे खोटे नाही प्रपंचात संकटे येतात तरी पण तो सोडावासा वाटत नाही याहून भगवंताची मायेती कोणती अतिसहवासामुळे देहाचे महत्व सुटत नाही परमात्म्याचा सहवास उदाहरणार्थ देवाला जाण्याचा वा जप करण्याचा नेम केला म्हणजे देहाचे महत्व थोडे थोडे कमी होते देहाच्या सहवासाने आपण देहाचे होतो नामाच्या सहवासाने आपण परमात्म्याची होऊ जय जय रघुवीर समर्थ आजचे बघ भगवंताच्या स्मरणामध्ये दे देह मरण आहे